नमस्कार मित्र हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या आणि तिच्या मैत्रिणी ह्या पार्थच्या हळदीची तयारी करत असतात. तर तेवढ्यात पार्थची आजी येते आणि म्हणते की हळदीला उशीर होतोय, तुम्ही सगळे पार्थला बोलवा आणि हळदीची तयारी करा. तर इकडे रूममध्ये पार्थची आई मानिनी ही उभी असते. तर तेवढ्यात पार्थचे पप्पा येतात आणि पार्थच्या पप्पांना बघून मानिनी खुश होते. मानिनीला तिचा नवरा बोलतो की तू खूप सुंदर दिसते, अगदी जेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं होतं तेवढी तशीच तू आता सुंदर दिसते, तू या साडीमध्ये खूप भारी दिसते असं बोलून तिचं कौतुक करतात. तर मानिनी बोलते की तुम्ही काही पण नका म्हणू हो, इतक्या दिवसानंतर तुम्ही कधीही कौतुक केलं नाही, आज का कौतुक करताय? तर मानिनीचा नवरा म्हणतो की नाही, तू खरंच खूप सुंदर दिसते, आतापर्यंत मला वेळ मिळाला नव्हता आणि आज वेळ मिळाला आहे. तर तेवढ्यात मानिनी बोलते की एरवी पुरुषांना कधी वेळ मिळत नाही, आतापर्यंत तुम्ही कामात बिझी होता आणि आज अचानक माझी का चौकशी करताय, माझं का इतकं कौतुक करताय? तर मानिनीचा नवरा म्हणतो की आतापर्यंत मी लग्नाची पत्रिका वाटण्यात दंग होतो. गावाकडं कसं आहे, आपण लग्न कार्य केलं की सगळीकडे रुसवे फुगवे असतात, सगळ्यांना मानसन्मान हा सारखा द्यावा लागतो. अगदी पत्रिकेवरती नाव जरी चुकलं तरी गावाकडची मंडळी ही नाराज होतात. हे रुसवे फुगवे कमी व्हावेत म्हणून मी आत्तापर्यंत लग्नपत्रिकेच्या मागे लागलो होतो असे ते बोलतात आणि त्यांच्यामध्ये संवाद सुरू होतो. तर तेवढ्यात मानिनी बोलते तर आत्तापर्यंत जसं आपण मान आणि सन्मान राखला तसाच आता आपल्याला त्याच पद्धतीनं आपलं लग्न कार्य सुरळीत पार पाडायचं आहे, कोणालाही अगदी त्रास झाला नाही पाहिजे आणि ते लग्नाबद्दल विचार करत असतात. तर इकडे घरातील सगळी मंडळी पार्थला हळद लावण्यासाठी आलेले असतात. एकामागून एक पार्थला हळद लावतात. तर तेवढ्यात वसूसुद्धा येते आणि पार्थला हळद लावते. त्यानंतर काव्यासुद्धा हळद लावते आणि मानिनीसुद्धा हळद लावते. त्यानंतर रम्या येते आणि रम्या मनात विचार करते, इकडे जरी पार्थला हळद लागत असेल तर तिकडे ती नंदिनी खुशाल झोपली आहे असे ती वसूला बोलते. तर वसू बोलते की तू असं काय केलं, तुला मला न विचारता तू अशी सगळी गोष्टी का करत असते, मला अगोदर सांगत का नाही, असं वसू ही रम्याला बोलत असते. तर रम्या बोलते की मी रात्री नंदिनीला जायफळाचा चहा दिला होता, त्यामध्ये मी औषध टाकलं आहे, त्यामुळे ती आता गाढ झोपली असेल असं ती बोलते. यामुळे वसूला राग येतो. वसू बोलते की तुम्हाला आत्तापर्यंत का सांगितलं नाही? तर रम्या ही पार्थला हळद लावते आणि एका हातावर पार्थच्या गालाची हळद लावते आणि तिथून निघून जाते आणि मनात विचार करते की आता ही हळद माझ्या गालाला लागणार आहे अशी ती बोलत असते. रम्या ही एका रूममध्ये आलेली असते, एका हातावर ते तिच्या हळद असते. तर ती हळद सावनी बघते आणि सावनीला बघून रम्या घाबरते. सावनी रम्याला बोलते की तू पार्थच्या गालाची हळद हाताला लावली म्हणजे तुझा तो पार्थ होईल का? तर असं कधी होत नसतं, त्यासाठी तुला वाजत गाजत पार्थची उष्टी हळद लावावी लागेल, तेव्हाच तू पार्थची नवरी होशील असं ती बोलते. तर रम्या बोलते की यासाठी मला आता काय करावं लागेल? तर सावनी तिला सांगते की आता ही उष्टी हळद घेऊन मानिनी येत आहे, त्यामुळे तू मानिनीला धक्का दे आणि तिच्या हाताची सगळी उष्टी हळद खाली सांडून दे. त्याच्यामुळे ही उष्टी हळद जर सांडली तर नंदिनीला लावायला उष्टी हळदच राहणार नाही असं ते प्लॅन करते आणि बिचाऱ्या नंदिनीसाठी साविनी ही एक संकट उभं करते. तर तेवढ्यात ठरल्याप्रमाणे रम्या ही मानिनीच्या पाठीमागे जाते. मानिनीच्या हातामध्ये हळदीने भरलेलं एक ताट असतं. तर रम्या मागून जाऊन धक्का देते. तर मानिनीच्या हातातून ते हळदीचं ताट हे निसटतं. तर समोरून ही काव्या येते. तर ते हळदीचं ताट ही काव्या धरते आणि सगळी हळद ही काव्याच्या अंगाला लागलेली असते. तर हे बघून मानिनीला खूप राग येतो. तर मानिनी ही रम्याला बोलते की तू अशी कशी वेडी आहेस गं, तुला काही का कळत नाही, तुला समोर दिसत कसं नाही, माझ्या हातात ही पार्थची उष्टी हळद होती, आता ही उष्टी हळद नंदिनीला मला पाठवायचं होतं. तर रम्या बोलते की मामी माझ्याकडून चुकलं, मला माफ करा. तर मानिनीला हा रम्यावरती संशय येतो. तर मागून सावनीचा प्लॅन हा फिसकटलेला असतो आणि तिला राग येतं. तर रम्या ही काव्याकडे रागानं बघत असते. काव्यामुळं रम्याचा प्लॅन हा फिसकटलेला असतो आणि रम्याला राग येतं. तर तिथून काव्या ही निघून जाते. तर समोर मानिनी ही अर्ध ताट भरलेली हळद नंदिनीच्या घरी नेते आणि नंदिनीला तिकडे हळद लागलेली असते. तर काव्या आणि नंदिनी तिच्या घरची सगळी मंडळी हळद लागणार म्हणून आनंदित असतात आणि ते हळद साजरी करत असतात. तर तेवढ्यातच नंदिनीच्या स्वप्नात हा पार्थ येतो. पार्थ स्वतःच्या अंगाची हळद नंदिनीला लावत असतो असं तिला वाटतं आणि ती एकदम स्वप्नात बेधुंद होते. तर तेवढ्यात काव्या तिच्या पाठीवरती हात ठेवते आणि लगेच नंदिनी स्वप्नातून बाहेर येते आणि तिला अचानक धक्का बसतो. तर तू कुठे हरवली आहेस असं बोलून काव्या तिथून निघून जाते आणि ते सगळे हळदी सेलिब्रेशन करतात. तर इकडे पार्थचा भाऊ काव्याला भेटतो आणि काव्याला सांगतो की तुझ्या अंगाला हळद कशी लागली आहे. तर काव्या बोलते की मानिनीच्या हातात हळदीचा ताट होता, तो हळदीचा ताट रम्याने धक्का दिला त्यामुळे निसटला आणि तो माझ्या अंगावरती येऊन पडला, त्यामुळे मला हळद लागली आहे. तर काव्याचा बॉयफ्रेंड बोलतो की ही हळद तर पार्थची उष्टी हळद आहे आणि तिला अचानक धक्का बसतो. तर काव्या मानिनीला बोलते की रम्यामुळे आज हळदीचा ताट सांडला, मला काही रम्याचे लक्षणं चांगले दिसत नाही, तिच्यामुळेच नंदिनीला त्रास होतो. तर मानिनी बोलते की रम्याचं पार्थवर प्रेम होतं त्यामुळे तिला असं होत असेल, पण रम्या अगोदरच तिनं भाऊ मानलेला आहे त्यामुळे ती अशी कधीही करणार नाही. त्यामुळे मानिनीला रम्याच्या प्लॅन्सवरती संशय येत नाही आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.